नमस्कार मित्रांनो, Ratrichi Nagari या मराठी सत्यकथेच्या चॅनलमध्ये मी राजेश पाटील आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आपल्या चॅनलवर जी कथा ऐकणार आहात त्या कथेचं नाव आहे आत्याची मुलगी मैना, भाग सात. मित्रांनो, आत्तापर्यंत आपण आपल्या चॅनलवर सदरील कथेचे सहा भाग ऐकलेले आहेत. आज मी तुमच्यासमोर सदरील कथेचा सातवा भाग सादर करत आहे. मित्रांनो, मी माझ्या आत्याची मुलगी मैना हिला इम्प्रेस करायचा प्रयत्न करत होतो. तिच्यासोबत फेक चॅटिंग करणं वगैरे वगैरे अशा आत्तापर्यंतच्या बऱ्याच गोष्टी तुम्ही ऐकल्या. तिला इम्प्रेस करण्यासाठी मी काय केलं काय नाही हे सर्व काही या अगोदरच्या भागामध्ये मी तुमच्यासोबत सर्व काही शेअर केलं आहे. आणि तिला इम्प्रेस करण्याच्या नादामध्येच तिच्याच घराच्या शेजारी राहणारी जी चित्रा आंटी होती तीच मला सेट होऊ लागली होती. आता मात्र गोष्ट थोडी वेगळीकडेच वळली होती. तो दिवस माझ्यासाठी खूपच खास होता. त्या दिवशी मामा आणि आत्या दोघे पण बाहेरगावी गेले होते. घरामध्ये मी आणि मैना दोघेच होतो. आम्ही दोघेजण एकमेकाला फ्लर्ट करत होतो. तिच्या मनामध्ये सुद्धा माझ्याबद्दल प्रेम होतं हे तिनंसुद्धा स्वतः कबूल केलं होतं आणि तीच मला प्रपोज करत होती करणार होती, परंतु ती थोडंसं घाबरत होती. काहीतरी वेगळंच विचित्र होऊन जाईल असं तिलासुद्धा वाटत होतं. त्याच्यामुळं ती जरा शांत झाली होती. इकडून माझ्याकडं आणि तिच्याकडं तर समानच आग लागली होती. आता आमच्या दोघांमध्ये त्या दिवशी कार्यक्रम झालाच असता आणि सर्व काही खेळ एकदम व्यवस्थित झाला असता. मी तिला मस्त एकदम गावरान दणके देऊन तिला रगडून काढलं असतं. परंतु ज्या गोष्टी होणार असतात ना त्या गोष्टी कधी चुकत नाहीत. नशिबामध्ये जेवढं काय असतं तेच घडतं असं म्हणतात ना, अगदी तसंच झालं बघा. माझ्यासोबतसुद्धा हाच प्रकार घडला. मी आता तिच्यासोबत कार्यक्रम करायचे स्वप्न रंगवू लागलो होतो. तिच्यासोबत मी आंघोळ करायचा आग्रह तिला करू लागलो होतो. तिला कसं तरी करून मी मॅनेज पण केलं असतं. कदाचित तिची आणि माझी त्या दिवशी आंघोळ पण झाली असती आणि आमच्या दोघांमध्ये तो ढपाढपचा कार्यक्रम पण झाला असता. परंतु मध्येच चित्रा आंटी आली आणि चित्रा आंटी आल्यानंतर तिचं आणि माझं संभाषण होऊ लागलं. तिला आमच्याबद्दल काय संशय आला की नाही काही माहीत नाही, परंतु तिनं मात्र आता मलाच छापायला सुरुवात केली होती. मित्रांनो, तिनं मला चांगलं मस्त पट्टीत घेतलं. तिच्याबद्दल मी बऱ्याच गोष्टी माहीत करून घेतलो. आता मी आणि ती आम्ही दोघेजणच तिथं बसून आम्ही आमच्या गप्पा रंगवू लागलो होतो. बराच वेळ गेला, आम्ही एकमेकांना चांगलं समजून घेऊ लागलो होतो. शेवटी गोष्ट इथंपर्यंत गेली की तिनं मला कॉफी पिण्यासाठी स्वतःच्या घरी बोलवलं. मग आता मैना घरी एकटीच होती. मैनासुद्धा तिच्यासोबतच यायला तयार झाली. आता ती डायरेक्ट असं तर म्हणू शकत नव्हती की मैना तू येऊ नकोस, मला फक्त राजेशलाच घेऊन जायचं आहे आणि त्यालाच पाजायचं आहे. परंतु हे ती म्हणू शकत नसल्यामुळं तिला नाईलाज असतो मैनाला सोबत घ्यावं लागलं.
आता चित्रा आंटीसोबत माझं बोलणं बरंच झालं होतं. तिच्या नवऱ्याबद्दलच्या बऱ्याच गोष्टी तिनं मला सांगितल्या होत्या आणि तिनं तिचं दुःख माझ्यासमोर मांडलं होतं. मी तिला चांगलं समाधानकारक उत्तर दिलं होतं आणि टेन्शन घेऊ नका असं पण तिला शब्द दिला होता. मित्रांनो, ती माझ्या बोलण्यावर, माझ्या वक्तव्यावर खूपच खुश झाली आणि माझा स्वभाव खूपच छान आहे, माझ्या बोलण्यामुळं तिला भरपूर फायदा झाला, मोटिवेशन मिळालं असं तिला वाटत होतं. या सर्व गोष्टीमुळं तिनं तिच्या नजरेमध्ये माझी किंमत थोडीशी आता जास्तच वाढवून ठेवली होती. तिनं ह्याबद्दल सर्व गोष्टी मैनालासुद्धा बोलून दाखवल्या होत्या आणि मैनासुद्धा ॲग्री झाली की तिलासुद्धा वाटत होतं खरोखरच मी खूप छान मुलगा आहे. आता मैना तर माझी बुराई करू शकत नव्हती, मी वाईट आहे, खराब आहे असं तर म्हणू शकत नव्हती, कारण मैनानं स्वतः मला चॉईस केलं होतं आणि कोणतीही मुलगी कोणत्या मुलाला एवढ्या इजी सहजासहजी नाव ठेवत नसते. माझं पण अगदी तसंच घडलं. इकडून चित्रा आंटी पण माझ्यावर खुशच होती आणि मैना पण खुश. शेवटी मी चित्रा आंटीसोबत तिच्या घराकडे जायचं ठरवलं. आता अगदी काही वेळामध्ये म्हणजे काही मिनिटामध्येच मी आणि मैना चित्रा आंटीच्या सोबतच तिच्या घरी जाऊन पोहोचलो. तिचं घर एकदम आलिशान होतं. तिथं सुखसुविधेची कसलीच कमतरता नव्हती. एखाद्या राजवाड्यालासुद्धा फिकं टाकावं, फिकं पाडावं असं तिच्या घराचं वैभव आणि ऐश्वर होतं. जागोजागी सर्वत्र मार्बल लावलेलं होतं. आता त्या घराची जेवढी स्तुती करावी तेवढी कमी होती. परंतु मित्रांनो, आपल्या कथेचा उद्देश तो नाहीच. तिच्या घराचं वर्णन करून मला तर काय मिळणार आहे आणि तुम्हाला तर त्याचा काही फायदाच नाही. उलट तुम्हीच मला म्हणाल फालतू बकबक बंद कर, आणि त्यासाठीच तिच्या घराचं वर्णन मी जाणीवपूर्वकच स्किप करत आहे. तिच्या घरात काय होतं काय नाही आपल्याला काही देणं घेणं नाही. मी जाऊन तिच्या सोफ्यावर बसलो. माझ्या बाजूलाच मैना पण बसली. ज्या बाजूला मैना बसली होती त्या बाजूला जास्त जागा होती आणि ज्या बाजूला मी होतो त्या बाजूला कमी जागा होती. तरीसुद्धा चित्रा आंटी एकदम मला खेटून माझ्याजवळ बसली आणि मला म्हणाली, राजेश तुला काही अडचण तर नाही ना? मला पाच मिनिट तुझ्याजवळ बसायचं आहे, त्याच्यानंतर मी मस्त कॉफी बनवते, चालेल ना की लगेचच कॉफी बनवू? मी काही बोलण्याच्या अगोदरच मैना तिला म्हणाली, काय आंटी तुम्ही पण काय बोलतायत? अहो त्याची परवानगी घ्यायची काय गरज आहे? तुम्हाला एकदम अगोदर रिलॅक्स करा आणि तुम्हाला जेव्हा कॉफी बनवायचं ना तेव्हा बनवा. असं जरी बघितलं तरी आम्ही घरी जाऊन तर काय करणार? आता घराला मस्त लॉक करून आपण इकडे आलो आहोत. तुमच्याकडे घंटा दीड घंटा बसला तर काही फरक पडणार नाही. मी थोडंसं रागामध्ये जरा मैनाकडे बघितलो, कारण मला काय पाहिजे होतं हे मैनाला माहीत होतं आणि तरीसुद्धा मैना मुद्दाम टाईमपास करत होती, माझा वेळ वेस्ट करत होती. माझ्या लक्षात आलं आणि मी तिला म्हणालो, मैना आता लवकर कॉफी पिऊन आपण घरी जाऊ, घरी पण भरपूर कामं पडली आहेत. चित्रा आंटीला माझं थोडंसं बोलणं खटकलं असावं. ती लगेच मला म्हणाली, काय राजेश बाबू घरी जाऊन भांडे धुवायचेत की कपडे धुवायचेत, काय करणार घरी जाऊन? आणि महिला ती आहे, स्त्री तिनं आहे, मुलगी ती आहे, ती काम करते, तुम्हाला काय, तुम्हाला तर फक्त आरामच करायचं असतं, त्याच्यामुळे तुम्ही नका टेन्शन घेऊ, तुम्ही एकदम रिलॅक्स राहा आणि मी एकदम मस्त गरमागरम मसाला कॉफी बनवणार आहे. माझ्या कॉफीचा स्वाद तरी घेऊन बघा, तुम्ही वेडे व्हाल वेडे. मी म्हणालो, अरे बापरे, वेडं व्हायची जर कॉफी असेल ना तर मग मला नको, मला चांगलं आयुष्य जगायचं आहे. वेडं होऊन मला कुणाला दगडं मारत फिरायचं नाही. मग आंटी हसू लागली आणि म्हणाली, अहो साहेब, मी तसं म्हणलं नाही. मग मी म्हणालो, अहो मॅडम, मग कसं म्हणलात? तिच्याच बोलण्याची नकल करत मी तिला बोललो. मग ती थोडीशी हसली आणि मला म्हणाली, वेडं होई होशील म्हणजे दिवाना होशील माझ्या कॉफीचा, रोजच माझ्याकडं कॉफी मागायला येशील. मी म्हणालो, मग तर ठीकच आहे ना, जोपर्यंत इथं आत्याकडे राहायला आहे तोपर्यंत दररोज कॉफी प्यायला तुमच्याकडेच येणार मी. ती म्हणाली, हो का, खरंच येणार का? मी म्हणालो, हो खरंच काय, खरंच म्हणजे नक्की खरंच येणार. मग ती म्हणाली, बरं ठीक आहे. मग मैनासुद्धा म्हणाली, आंटी तुमच्या हातची कॉफी पिऊन आता मलासुद्धा खूप दिवस झालेत. आता बऱ्याच दिवसाच्या अगोदर मी तुमच्याकडं कॉफी पिली होती, आता मलासुद्धा इच्छा झाली एकदम मस्त मसाला कॉफी बनवा, मलाही मार्के आणि आमच्या दोघांना पण एकदम तृप्त करून टाका. तुम्ही तर काय दररोजच कॉफी पितात, आता आज आम्हाला पण पाजा ना. मग ती म्हणली, हो ना, त्यासाठी तर तुम्हाला मी घरी घेऊन आले, आता माझ्या हातच्या कॉफीची चव तुम्ही बघा. असं म्हणून ती तिथून तिथून उठून जाऊ लागली. तत्पूर्वी ती तिथून उठण्याच्या अगोदर तिनं तिचा हात माझ्या मांडीवर टेकवला आणि उठायचा अभिनय केला. तिनं जसं तिचा हात माझ्या मांडीवर टेकवला तसं तिच्या हाताची काही बोटं माझ्या नाऱ्या नाऱ्याला लागली. माझा नाऱ्या आता फडफड करू लागला. मित्रांनो, काय घडलं असावं तुम्ही अंदाज करू शकता. तिनं ज्या स्टाईलमध्ये माझ्या मांडीवर हात ठेवला होता ती अगदी न कळत ठेवला किंवा सहज उठता उठता ठेवला आहे असंच बघणाऱ्याला वाटलं वाटत असावं. मैना एवढी माझ्याजवळ बसली होती, परंतु तिच्यासुद्धा लक्षात आलं नाही की तिनं हात कसा ठेवला आणि कशा स्टाईलमध्ये ती उठली. परंतु मी मात्र तिच्या हात हात ठेवण्याची आणि ती तिथून उठण्याची स्टाईल एकदम अचूक ओळख ओळखली होती. मित्रांनो, आता जर बघायला जर गेलं तर माझ्या लक्षात आलं आणि तिनंसुद्धा मला एक स्मितहास्य दिलं. ती हळूच उठली आणि किचनकडे जाऊ लागली. मग मैना तिला लगेच म्हणाली, आंटी मी पण येऊ का मदत करायला? तसं ती म्हणाली, नको गं बाई, तू तर माझ्याकडे कॉफी प्यायला आलीस आणि मदत करायला मी तुला कशाला बोलू, तू आता आमच्या घरी पाहुणी म्हणून आलीस ना. तशी ती म्हणाली, अहो आपण शेजारी शेजारी आहोत, ही गोष्ट तुम्ही राजेशबद्दल जर बोललात ना तर एखाद्या वेळेस मॅच होईल, परंतु मला काय मॅच होणार, मी तर तुमच्याच घरची आहे ना. मग ती म्हणाली, ठीक आहे, चल चल आतल्या खोलीमध्ये किचनकडे चल, मला कॉफी बनवू लाग, मला साहित्य काढून दे, मी मस्त उकळते. मग मैना उठली आणि तिच्या मागे जाऊ लागली. मी मैनाला पाठीमागून एक धपाटा लगावला. तशी ती मला म्हणाली, का रे, का मारलंस मला? मी म्हणालो, कुठं काय, उगाच सहज थट्टा केली, मस्करी केली. परंतु तिला माहीत झालं मी तिला का मारलो होतो. मग मैना हळूच जाता जाता तिने तिचा डोळा मिचकावला. मग मी तिला हळूच म्हणालो, डोळा मारतेस काय, थांब तुला बघतो, चल तू घरी. मी अगदी हळू आवाजात बोललो होतो तरीसुद्धा आंटीच्या माझे शब्द कानावर पडले. आंटीच्या कानावर माझे जसे शब्द पडले तसं आंटी हळूच पाठीमागे बघितली आणि परत एकदा तिने एक स्माईल दिली. तिच्या त्या स्माईलनं मी घायाळ झालो. त्या दोघी आता किचनमध्ये निघून गेल्या. किचनमध्ये पोहोचल्यानंतर अवघ्या काही मिनिटामध्येच त्यांनी कॉफी बनवली. एकदम मस्त गरमागरमी कॉफी घेऊन त्या दोघी एकदम अचानकच बाहेर आल्या. दोघी एकाच वेळेस. मला वाटलं होतं अगोदर मैना येईल किंवा आंटी येईल, जे कोणी बाहेर येईल तिला थोडं फ्लर्ट करायचं, तिच्यासोबत थोडी मस्करी करायची, थट्टा करायची. पण आता तर दोघी एकदाच आल्या होत्या. आता कोणाला बोलायचं आणि काय नाही. एकतर मैनासमोर मी आंटीची छेड करू काढू शकत नव्हतो, आंटीला काही टॉन्ट मारू शकत नव्हतो किंवा फ्लर्ट पण करू शकत नव्हतो आणि आंटीच्या समोर मैनाला पण काहीच करू शकत नव्हतो, कारण माझ्यामध्ये आणि मैनामध्ये आणखीन काही घडलंच नव्हतं आणि काही घडण्याच्या अगोदरच हे सर्व काही बिचकून जाईल हे मला मान्य नव्हतं. त्याच्यामुळं असं काही होऊ नये म्हणून मी अगदी शांत आणि थोडं सबरीनं घ्यायचं ठरवलं. थोडं वेळ मी गप्प बसलो आणि आंटीनं माझ्या हातात कॉफीचा कप दिला. मी कॉफी थंड होण्यासाठी थोडं बाजूला ठेवलो. तशी आंटी मला म्हणाली, का रे, घे ना, खाली का ठेवलास, थंड होईल ना. तसं मी आंटीला म्हणालो, आंटी मला थोडीशी नॉर्मल थोडी थंड असलेली कॉफी चालते, एकदम एवढी गरमागरम किंवा एवढी कडक कॉफी मी घेत नाही. तशी मैना म्हणाली, हो ना, एकदम कडक घेतल्यानंतर जिभेला फो भाजून फोड येईल ना त्याच्या. आणि म्हणून ती मोठ्यानं हसू लागली. मग आंटीसुद्धा म्हणाली, कोणत्या कोणत्या गोष्टी गरमच घ्यायला म मजा येते, असं म्हणून तिने परत एकदा माझ्याकडे बघून स्माईल दिली. आता ती कशाबद्दल बोलत होती हे माझ्या लक्षात आलं. मित्रांनो, आता आंटीचं बोलणं माझ्या लक्षात आलं, परंतु मैनाच्या लक्षात आलं नाही. मैना कॉफी पिण्यामध्ये एकदम तल्लीन होऊन गेली होती, एकदम मस्त. तिला आमच्या दोघांशी काही घेणं देणं नव्हतं आणि मैनाला स्वप्नातसुद्धा वाटलं नसेल की आंटी मला सेट करत आहे किंवा मी आंटीला सेट करत आहे, आमच्या दोघांमध्ये काही चालू आहे हे मैनाला अजिबात समजलं नाही. मैना एकदम शांत कॉफीचा स्वाद घेत होती. मग मी सुद्धा कॉफीचा कप उचलला आणि हळूहळू कॉफी सिप करू लागलो. मित्रांनो, जसं आंटीनं सांगितली होती ना, मी कॉफीचा दिवाना होऊन जाईन, मी तिनं जर मला कॉफी पाजवली तर मी खरोखरच वेडा होईन, तसंच झालं. तिच्या कॉफी कॉफीमध्ये खरंच क्वालिटी होती. एक नंबरची कॉफी तिनं बनवली होती. अगदी पाच एक मिनिट झाले असतील कॉफी पिऊन, तेवढ्यामध्ये मैनाचा कॉल वाजला. मैना मैनाने तिचा मोबाईल घेतला आणि बघितली तर तिच्या आईचा कॉल होता, म्हणजे माझ्या आत्याचा. मैना लगेच कॉलवर बोलू लागली. तसं तिथं बघितलं तर थोडंसं नेटवर्क कमी येत होतं. मग मैना मोबाईल घेऊन बाहेर निघाली, कारण आंटी तिला म्हणाली, अगं मैना, इथं नेटवर्क थोडं थोडं कमी येतं, तू एकतर ह्या दरवाजाच्या बाहेर जा किंवा बाहेरच्या हॉलमध्ये जाऊन तू बोलायला सुरुवात कर. असं जर बघितलं तर तू डायरेक्ट खोलीच्या बाहेर जाऊन जर बोललीस तर मग मात्र खूपच बरं होईल. तसं मी म्हणालो आंटी, तर ती म्हणाली, अरे इथं रेंज रेंज येत नाही ना म्हणून म्हणले, बाकी काहीच नाही. मग ठीक आहे असं म्हणून मैना तिथून मोबाईल घेऊन बाहेर गेली आणि काहीतरी बोलू लागली. आता मला आणि आंटीला दोघांना थोडा वेळ मिळाला होता. मी हळूच आंटीचा हात हातात धरला आणि तिला म्हणालो, काय मग कसं वाटतंय? तशी ती म्हणाली, हाच प्रश्न मी तुला करणार आहे, कसं वाटतंय? मी म्हणालो, एकदम झकास. काय यार, एकदम झकास, अगदी मन तृप्त झालं असं म्हणून मी आंटीकडे खालून वर बघू लागलो. तसं ती म्हणाली, बस एवढंच. मी म्हणालो, मन पण तृप्त झालं आणि डोळे पण. मग ती लगेच म्हणाली, आणि ते बाकीचं तृप्त कधी करणार? मग आता मात्र माझी टूब पेटली. तिला काय म्हणायचं होतं हे माझ्या लक्षात आलं. तरीसुद्धा मी थोडंसं वेळ घेऊन कवला जायचा प्रयत्न करू लागलो. मी आंटीला लगेच म्हणालो, आंटी बाकीचं तृप्त करायचं आहे म्हणजे काय करायचं नेमकं, तुम्ही मला सांगा म्हणजे मी करतो. आंटी मला म्हणाली, तुला माहीत नाही का काय तृप्त करायचं आहे? मी म्हणालो, मला माहीत नाही हो, तुम्ही सांगा मला. मग ती मला म्हणाली, तुला गर्ल गर्लफ्रेंड नाही का रे एखादी, तुला सर्व गोष्टी सांगाव्या लागतात. मी म्हणालो, छे, मला कुठली गर्लफ्रेंड. मग लगेचच आमच्या दोघांचं जसं बोलणं चालू झालं तसं मैना आत आली. मैना आत आल्यानंतर मैनानं तो शब्द ऐकला होता, तुला गर्लफ्रेंड नाही का? मग मैनाला थोडासा माझ्याबद्दल आणि आंटीबद्दल थोडा डाऊट आला असावा. परंतु आंटी मुलकीची चॅप्टर, ती खूपच हुशार होती. ती लगेचच तिनं तो शब्द फिरवला आणि ती लगेच म्हणाली, काय मैना, तुझं आणि राजेशचं काही चालू आहे का गं? आता मात्र मैना पुरती घाबरली होती. तिला खूप टेन्शन आलं. ती कॉलवर बाहेर बोलत असताना मी आंटीला काही सांगितलं तर नसेल ना, असं बहुतेक तिला वाटलं असावं. ती थोडी घाबरली आणि लगेच म्हणाली, आंटी काय झालं, मी तर काहीच केलं नाही आणि असं का बोलताय तुम्ही? मग आंटीच्या लक्षात आलं हिनं आपलं बोलणं ऐकलं आहे. मग ती डा डायरेक्ट तिचे घोडे दामटत तशीच म्हणाली, अगं मी विचारलं राजेशला तर तो नाही म्हणतोय. मग लगेचच मैना म्हणाली, खरंच हो आंटी, काहीच नाही आमच्या दोघांमध्ये. तिला आता बोलतासुद्धा येत नव्हतं, ती अडखळत होती. मग लगेच आंटी तिला म्हणाली, अगं तुला अडखळायला काय झालं, तुला घाबरण्याचं किंवा चाचरण्याचं काहीच कारण नाही ना. मी जो प्रश्न विचारला आहे तो राजेशला विचारला आहे आणि तुला टेन्शन घ्यायचं काय झालं? तशी ती थोडी भानावर आली आणि लगेच म्हणाली, हो ना, राजेशचं आणि माझं काहीच नाही असं हेच सांगते मी. त्यानं तुम्हाला काही सांगितलं जरी असेल ना तर त्यानं खोटं बोललं असेल. आता मात्र आंटीला थोडा डाऊट आला. ती लगेच म्हणाली, काय रे तुमच्या दोघांमध्ये काय चालू आहे? मी एक बोलते आणि हिनं एक बोलते. मग मी तिच्याकडे बघून तिला म्हणालो, अगं मला आंटी विचारत होती म्हणून मी तुला सांगतोय. काय बोलावं काही समजत नव्हतं. तिनं तो विषय तिथंच तोडला आणि लगेच म्हणाली, मला मम्मीचा कॉल आला होता आणि त्या खालच्या कप्प्यामध्ये ठेवलेल्या फाईलचे काही फोटो पाठवायचेत. मग मी म्हणालो, कशाची फाईल? ती मम्मीची इन्शुरन्सची फाईल आहे, त्यांच्या एजंटनं काहीतरी अर्जंट कामासाठी ती फाईल मागितली आहे. मग मी म्हणालो, ठीक आहे, तू जा आणि फोटो काढून पाठव, मी आलोच लगेच. आता मैनाला आंटीपासून पिछा सोडवायचा होता. मग ती लगेच मला म्हणाली, हो राजेश तू रिलॅक्स आहे, आंटीला बोलून वगैरे ये, मी ठीक आहे असं म्हणलो. मग जशी मैना तिथून पळाली तशी आंटी मला म्हणाली, आपलं बोलणं तिनं ऐकली तर नाही ना? मी म्हणालो, हो बरोबर आहे, तिनं ऐकली होती. मग आंटी म्हणाली, म्हणूनच मी तिला म्हणले तुझं आणि त्याचं काही चालू आहे का? बाकी माझं म्हणण्याचा काही उद्देश नव्हता, परंतु ती जाम घाबरली. जर तुमच्या दोघांचं काही चालू असतं ना ती घाबरली नसती. ती लगेच मला म्हणली असती, आंटी कोणाला सांगू नका, आता तर चालू आहे किंवा पाठीमागून चालू आहे, काहीतरी ती बोलली असती. परंतु तुमच्या दोघांमध्ये काही नाही हे मला पण माहीत आहे रे.
मित्रांनो, मला आणि आंटीला बोलायला आता थोडी संधी होती. मी आंटीचा परत हात हातात धरला आणि तिला म्हणालो, काय मग जानेमन, मला तू खूप आवडतेस. अरे बापरे, तू तर डायरेक्ट जानेमनवरच आलास. मी म्हणालो, मी तुझी नजर चेक केली आहे, मी तुझी नजर रीड केली आणि मला तुझ्या नजरेमध्ये प्रेमभाव दिसला. ती म्हणाली, खरंच का, एवढा मजनू आहेस की काय? तसं मी म्हणालो, खरंच यार, तू मला खूप आवडतेस. मग आंटी मला म्हणाली, आत्तापर्यंत असं किती पोरींना बोललास, खरं सांग बरं. मित्रांनो, कथा खूपच रोचक मोडवर येऊन थांबली आहे. यानंतर पुढं काय घडलं हे कथेच्या पुढील भागामध्ये ऐकायला विसरायचं नाही. कथेला लाईक करा हां. बाय बाय, भेटूया कथेच्या पुढील भागामध्ये.